नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पुणे जिल्ह्यातील भुलेश्वर हे एक ऐतिहासिक आणि पांडवकालीन मंदिर आहे. या मंदिराचे काम हे कोरीव स्वरूपात एकदम छानपैकी कोरलेले असून हे पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरूनही लोक येत असतात.
नमस्कार, माझं नाव वैष्णवी गुरव. मी या मंदिरातील पुजारीच आहे. हे मंदिर अकराव्या शतकातील यादवकालीन मंदिर आहे. ह्या मंदिरातील बांधकाम सगळं दगडी आहे. सोळाव्या शतकात शिवाजी महाराजांच्या हाती हे मंदिर होतं. त्याच्या वेळेस मुघलांच्या आक्रमणात सगळे मूर्ती वगैरे मोडलेले आहेत. नंतर पेशव्यांनी सतराव्या शतकात ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला व शिखराचे काम केले. नंतर ह्या मंदिराचं नाव दौलत मंगलगड असं पाडलं गेलं. मंदिरात कोरीव काम असे खूप आहे. सगळ्या कोरीव काम दगडात केलेलं आहे. रामायण महाभारत असे शिल्प आहेत. स्त्री रूपातील गणपती आहे. पुण्यातील हे दुसरं वेरूळ म्हणून जाणलं जातं. सप्टेंबरमध्ये आणि ऑक्टोबरमध्ये आता दो एका वर्षात दोन महिन्यातील सूर्यकिरण पडतं मंदिरावरती. नंदीचा चेहरा उजव्या हाताला आहे. श्रावणात महिनाभर इथं यात्रा असते. सोमवारची इथं कावड्याची कावड यात्रा असते व पालखीची मिरवणूक असते. कावड यात्रा खूप तालुक्यातील कावडे असतात व शिवरात्रीला इथं खूप भरपूर अशा गर्दी असतात. भारतातील एक पहिलं एक मंदिर असेल तिथलं शिवलिंग साईडला सरकून सरकतं व तीन बाजूला खाली लिंग आहेत, ब्रह्मा विष्णू महेश असे. गंगा स्वयंभू वाहत राहते. शिवरात्र किंवा श्रावणात अशी गर्दी असते इथं. आता पण शिवरात्री श्रावणात गर्दी चालू असते. श्रावणात महिनाभर इथं महा महाप्रसाद असतो. सकाळची खिचडी व अन्नदान दुपारी चालू होतं. शिवरात्रीला सुद्धा महाप्रसाद चालू असतो. जे आपण भाविकांकडून देतो ते इथं भाविकांना हजार दोन हजार पटीने भाविक येतात. आपण त्यांना महाप्रसाद देतो. महाप्रसादात पुरी, सांबर, भात, भाजी पण असतं. आपण लिंगेच्या खाली जो प्रसाद ठेवतो, सकाळच्या वेळेस केळी व दुधाचा प्रसाद असतो आणि पेढे असतात. असं मानलं जातं की देव स्वयंभू येऊन पेढे खातात किंवा केळीचा दुधाचा प्रसाद खातात. सगळे रामायण महाभारतातील शिल्पकथा व भारतातील पहिलं मंदिर असेल तिथं स्त्री रूपातील गणपती हा जाणला जातो. फक्त भारतात हा भुलेश्वर मंदिरात आहे. भुलेश्वर मंदिराला दौलत मंगलगड म्हणून पण जाणलं जातं. महाराजांच्या काळातील हा दौलत मंगलगड आहे.